नमस्कार मंडळी, SHUBHADA CREATION MARATHI आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आता आपण श्रीदेव चव्हाटेश्वर, गांगेश्वर, दिर्बादेवी असा तिन्ही देवांचा वार्षिक उत्सव असता आहे.
गांगेश्वर, दिर्बादेवी तर होळी तोडीचो आज प्रोग्राम असा.
आता होळी तोडूचा प्रोग्राम आणि आता आपण इल्ले असं होळी तोडूक. तुम्ही बघू शकता आमच्या मागच्या साईडला अशी होळी दिसता बघा, तोडलेली आता आणि सगळे गावकरी जमा आहेत आता. आता थोड्याच वेळात होळी आपण इथून घेऊन जाणार मंदिरापर्यंत.
आता अण्णा बांदकर होळीचे नथनी बांधूचं काम चालू करतात.
अण्णा बांधकर तो त्यांचो मान हा ना, अण्णा बांधकर
हा, होय होय. आणि मेस्त्रीन खाच्या मारलेलो आता आता
मेस्त्री काच मारायचं काम करून त्याच्यानंतर बांधकर आहे ती नथनी बांधणार आणि त्याच्यानंतर ती होळी आता आपण मंदिरापर्यंत घेऊन जाणार आहे मांडावर.
मांडावरती नेणार आणि उभी करणार सजवून.
श्री देव चव्हाटेश्वर मंदिर इथे आपण आता आलो आहोत. चव्हाटेश्वर मंदिर परिसर आहे हा. आणि आता होळी तोडूक जाऊची हा. आता हळूहळू ग्रामस्थ सगळे जमतात आणि ह्यो मांड आहे, या मांडावर आता ते होळी उभी करूसाठी खड्ड्याचं काम चालू आहे. सगळे आता लोक जमा होणार आहेत. होळी उभी करूसाठी जे पूर्वतयारी चालू आहे. हे ग्रामस्थ जमले आहेत आता आणि अजून ग्रामस्थ येणार आहेत. आता वेळ आता होळी आता तोडूक सगळे निघतील. चला आपण बघूया पुढे.
राशीवर नारळ ठेवलेलो बाबा जो काय मेळो मांडी केलं त्या जो काय तुझं बाळ गोपाळ कोण जर जो काय झेंडू तोडू जाता असं त्याप्रमाणे जशी जबाबदारी घेतलं त्यामुळे राजसत्ता पूर्वसत्ता उभी करून गाडकी मारकी समजावून इथल्या पाहुणाची समज येत पीराची समज येत शेडगे वशिका उभो करून बाराच्या राशीर उभं गावघर सांभाळलं. त्या रीतीप्रमाणे ज्या सीमेत ज्या चतुर्सीमेत लेकरा जाती कोणत्या ते तो लेकरांचो हानी नुकसान आज गात जाता नाही अशा तऱ्हेने जशी जबाबदारी घेतलं तसं झेंडू नेमार नेमार हाणत आणि तुझं उभो करून घेत 84 आकार 72 खेड्याची समज देव अशा तऱ्हेने लेकरांची जशी जबाबदारी घेतलं तशी जबाबदारी घेत वसाची रीत मर्यादा जशी चालवलं त्या रीतीप्रमाणे जामसंड चतुर्सीमेचो जो काय बाराचो चौकचार बाबा ह्यो चौकचार ते उभो करून आज जी काय माणची मर्याद माणची आसरा माणचो ब्राह्मण तुझ्या माणचो पूर्व समन मोकळो पाटत आणि जो काय माणचो तुझ्या खुन्या ह्या खुन्याची समज पुरवत वसाचो खुनी समजावू रीती मर्यादेन तुझ्या नावाक डाग लागलो नाही आणि ह्याच्या पुढे तू लावून घेऊचच नाही अशा तऱ्हेने असलेल्या बाळ गोपाळाचा वसा दासाचा एक मत करू जबाबदारी घेतलंस त्याप्रमाणे रंगाचो रंग करत झेंडो निर्विघ्नपणे उभो करून घेत असे तऱ्हेने तुझी मर्यादा तू समजावत मागिलाची समाज देव जबाबदारी प्रमाणे मागिला तर तुझा याकमत करू निकरत म्हटलेली रीत ते उभी करत आणि दिलेलो मी आज्ञा लेकरान जाप असा सुज्ञान बापान जापाची पूर्तता करत आणि सर्व समाज राखवाली करण्याक बाबा राजी होत.
मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्या देवस्थानची जी होळी आहे आज तुटणारा, आम्ही इथे येऊन पोचलेलो आहोत. आता परंपरेनुसार मंदिरात गाऱ्हाणं झाल्यावर आता होळी तोडायचा कार्यक्रम चालू झाला आहे. देवाच्या मानानुसार सगळे मानकरी आपलो हक्क बजावतात. रवी शेडगे यांनी पहिलो घाव घालून आपलो होळी तोडण्याचो कार्यक्रम सुरुवात केल्या ना. आता एक एक तेका मदतीसाठी येणारच, जे जे मानकरी आहेत होळीचे ते आता पुढे येणार आणि आपापला काम चोख बजावणार आहेत. त्याच्यात मेस्त्री आहेत तर आपला काम करणार, ते काच मारूचा काम असता मेस्त्रींचा, ते ते करणार. आणि त्यानंतर तेका होळीक नथ बांधूची एक प्रथा, ते बांधकर येऊन ते आपला काम चोख करणार आहेत. तर चला आपण व्हिडिओ बघत राहूया पुढे. होळीच्या झाडाच्या बाजूक एक काजीचं झाड आहे मोठा आणि ती झाडी बघा किती दिसता, ती मोकळा करूचा काम आता ग्रामस्थ करतात. फायनली आता होळी आपली तुटलेली आहे, पण ती होळी आता बाजू काजीचं झाड एकदम दाट असल्यामुळे त्याच्यावरच अडकान राहिलेली आहे. ते आता खेचून काढूचं काम आता होणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघित राहा. ही आता होळी तुटली आहे आणि आता ऐना कशी मंदिरात घेऊन जाणार. तो व्हिडिओ आता तुम्ही बघत राहा, सगळा तुमका दिसतला पुढे.
ह्या ह्या जरा सांभाळून घेऊया आपण.
थांब थांब थांब. तरवाडी, पिरवाडी आणि कट्टा गावचे ग्रामस्थ हे आता होळी आपल्या देवस्थानी घेऊन चाललेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती खडतर मार्ग आहे. एकदम जंगलातनं आम्ही आता होळी तोडून निघालेले आहोत. तर ती खाली आणताना सगळे असे गडगे बिडगे ते पार करून खाली येऊचं लागता. तुम्ही बघू शकतास या व्हिडिओत, बघत राहा. आता होळी मंदिरापर्यंत नेण्याचा सगळा पुढचा आम्ही तुमका दाखवणार आहोत, बघत राहा. जंगल भागात ना आता होळी खाली इल्ली असा आणि आता जो देवस्थानचा रस्तो आहे तो रस्तो आपण आता बघू शकता तुम्ही. आता रस्त्यावर येतली होळी आणि आता आहे ना मग पुढे नेऊ थोडा बरा पडणार आहे, कारण की रस्त्यावर मग एवढा भारी नाही पडत. जंगलात आणताना लयच गाववाल्यांची कसब झालेली आहे, कारण की ते 4-5 गडगे ओलांडून आणि त्या खडतर मार्गात नाही येऊचा म्हणजे भारी होता.
आता फक्त ह्याच्यात तर काही दिसत नाही.
ये वर, ये वर.
की वर खाई गेलो.
हा ए, हा हा, बस चल. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
देवगडच्या या पंचक्रोशीत श्रीदेव चव्हाटेश्वर, गांगेश्वर आणि दिर्बादेवी हे जागृत देवस्थान आहे आणि श्रीदेव चव्हाटेश्वर मंदिर हे पूर्णपणे पाषाणी आहे, एक जागृत पाषाण आहे आणि इकडचा कार्यक्रम एकदम जल्लोषात दरवर्षी पार पडत असतो. आणि इकडची होळी एक अनोखी होळी आहे, कारण की इथला जो इकडचा एक पारंपरिक जो नृत्य प्रकार आहे तो मित्रांनो तुम्ही अनुभवू शकतास आणि तो तुमका बघूचो असात तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचो व्हिडिओ उद्या येणार. आजच्या व्हिडिओत फक्त होळी तोडून ती मंदिरापर्यंत नेण्याचो ह्यो व्हिडिओ असणार. श्रीदेव चव्हाटेश्वर मंदिर परिसरात आता आपण आलेले आहोत आणि आता थोड्याच वेळात ही होळी आता नेमात उभी करण्यात येणार आहे. बालगोपाळ आता पूर्ण ताकद लावून होळी मांडापर्यंत घेऊन चाललेले आहेत. त्या मांडात नेम असता, त्या नेमात ती होळी उभी होणार आणि मग बाकीचो कार्यक्रम हा तो उद्या असणार. जो वार्षिक जो खेळ प्रकार हा त्याच्यानंतर जे जाप बीप होतात, सगळे होळीक नारळ वगैरे देतात, जो वार्षिक कार्यक्रम हा तो सगळं मंडळी तुमका उद्याच्या व्हिडिओ दिसणार. आताच्या व्हिडिओ ती फक्त होळी नेमात उभी होणार. तर चला बघत राहा तुम्ही. श्रीदेव चव्हाटेश्वर देवस्थानच्या इथे आता होळी इलेली असा आणि बाजूक दिसता तुमका मांड हा. आता मांडावर ही नेमा, या नेमात आता होळी उभी करणार आहेत आणि आजचो कार्यक्रम आता आहे संपणारा होळी उभी झाल्यानंतर. पण ती होळी उभी करूच्या आधी थोडा सजूचा काम चाललेला. आपल्या देवस्थानची होळी आता सजून झालेली आहे, फायनली पूर्ण काम झाला आणि आता आजचो कार्यक्रम संपलेलो असा आहे. आणि आता जो पुढचो कार्यक्रम हा तो आता तुमका पुढच्या व्हिडिओत भेटत. तर मंडळी तुमका सगळ्यांका होळीचे लाख लाख शुभेच्छा. आता भेटू पार्ट 2 मध्ये होळी दहनचा जो कार्यक्रम आहे ते. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.